लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जात करी लाभाविण प्रीत. धाव घाली माझी आई, ती आई धाव घालते. ती मांजरीण का असे ना, एका प्राण्यांच्या जरी ती प्राण्यांच्या कुळामध्ये जरी ती जन्माला आली ना, ती मांजरीण त्या आव्याभोवती गरागरा फिरू लागते. पांडुरंगाचे निस्सीम भक्त असणारे राका कुंभार पांडुरंगाला, पंढरीच्या देवरायाला आठवतात आणि म्हणतात, हे पांडुरंगा, आतापर्यंत मी कुठलीच पापकर्म केली नाही. पांडुरंगा, माझ्या जीवनामध्ये या पापाचा भागीदारी मला करू नको. ही मांजरीण या आव्याभोवती फिरते, हिची पिलं मध्ये होती. पत्नीला विचारतात, तुला ठाव आहे का? नाही जी, मला नाही ठाव. मुलीला विचारतात, तुला ठाव आहे का? नाही, मला नाही ठाव. राका कुंभाराच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागतात. एका प्राण्याकरता अश्रू. मला सांगायचे याच्या करता की परमेश्वराच्या भक्ती करता सुद्धा कधीतरी डोळ्यातून अश्रू आले पाहिजे. कधीतरी देवा तुझं मला दर्शन घडावं याकरता कधीतरी डोळ्यातून अश्रू देवाकरता आले पाहिजे. संसाराच्या दुःख यातने करता अश्रू येणं साहजिक आहे, पण देवाच्या भेटी करता डोळ्यात अश्रू यावेत याच्यामध्ये खऱ्या अर्थाने खरा परमार्थ याच्यामध्ये. तुम्ही ज्यावेळेस जगन्नाथाच्या दर्शनाला जाचाल ना, जी जगन्नाथाची परमभक्त कर्माबाई, या कर्माबाईच्या हातची खिचडी जगन्नाथ प्रभू खायचे. कर्माबाई आजारी झाल्या, अशक्त झाल्या, पूजेचा नैवेद्य अर्पण केलेला जगन्नाथ स्वामी खात नाहीत, जगन्नाथ प्रभू खात नाहीत. कर्माबाईच्या घरी तो खिचडीचा नैवेद्य खाण्यासाठी जगन्नाथ प्रभू जातात. हे भक्तांचा हा अधिकार आहे. मांजरीने फिरू लागते. 3 दिवस राखा कुंभारांच्या पोटात सुद्धा काही नाही, रडू लागतात. राखा कुंभारांनी पांडुरंगाला साकडं घातलं, देवा, हे पंढरीच्या देवा, मी असा साकडं आणि संकल्प तुझ्या दारात करतोय की माझ्या मांजरीचे पिलं जिवंत जळत्या आव्यातून बाहेर निघू देत. घरादारावर तुळशीपत्र ठेवून तुझ्या नावाने मरेपर्यंत तुझ्या दरबारात येऊन तुझी मी सेवा करेन. एका प्राण्यासाठी. 3 दिवसानंतर जळत्या आव्यातून ज्यावेळेस एक एक मडकं बाहेर काढू लागले ना, त्यावेळेस ज्या मडक्यात मांजरीची पिलं होती त्या मडक्यातून ती मांजरीची पिलं आपोआप बाहेर निघाली. हा भक्तांचा अधिकार आहे. जिवंत पिलं बाहेर निघाली. घरादारावर तुळशीपत्र ठेवून राका कुंभार परमेश्वराची भक्ती करता निघाले.
संत चोखोबारायांच्या दरबारी सुद्धा हेच आहे. संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी. पांडुरंगाचं जरी दर्शन आपल्याला नाही झालं, नामदेव पायरीचं जरी दर्शन झालं, तरी पांडुरंगाचं दर्शन झाल्याचं पुण्य नामदेव पायरीमध्ये चोखोबारायांचं देखील मंदिर आहे. नामदेवराय नामदेव पायरीजवळ ज्यावेळेस आम्ही आमचा माथा टेकवतो तर साक्षात पांडुरंगाचं दर्शन झाल्याचा अधिकार आपल्याला प्राप्त होतो. त्यांना साक्षात्कार झालेला दिवस आज दिवस सोनियाचा झाला उदय भाग्याचा, शिवरात्री पर्व थोर. आरोहण जयांचे नंदीवरी, वामांगी शोभे गिरिजा नारी, त्रिशूळ डमरू शंख कपाल, मस्तकी गंगा चंद्रभाल, अंगी षडानन गज वदन. संत एकनाथ महाराज वर्णन करतात. सदा प्रसन्न जयाचे मन, भूती वेताळी शोभती, हर्षयुक्त उमापती, अंगी विभूती लेपन, सदा समाधी तल्लीन, सदा समाधी तल्लीन, मुखी राम नाम छंद, एका जनार्दनी परमानंद, एका जनार्दनी परमानंद.